दीपेश नमस्कार.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जुन्नर नगरपालिकेची निवडणूक प्रक्रिया आता सगळी सुरू आहे. अनेक जण यासाठी इच्छुक आहेत, अनेकांची धावपळ चालू आहे. प्रभाग क्रमांक आठ हा जो तुमचा निवासी प्रभाग आहे, तुमची देखील तयारी सुरू आहे, परंतु चित्र काय स्पष्ट होत नाही अजून. काय नेमकी तुमची भूमिका आहे?
भूमिका जर माझी तुम्ही विचारणार असाल मोरे साहेब, तर सर्वप्रथम भूमिका अशी आहे की मी शिवसेना शिंदे गट या पक्षाचा अधिकृत सदस्य आहे. माझे मार्गदर्शक सन्माननीय आमदार शरददादा सोनवणे यांचा मी कट्टर कार्यकर्ता म्हणून जुन्नर शहरामध्ये ओळखला जातो. दोन हजार एकोणीसची निवडणूक असेल शरददादांची, दोन हजार चोवीसची निवडणूक असेल, प्राणपणाने ती निवडणूक लढलेला मी सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्ता आहे. शिवसेनेने मला माझ्या आयुष्यात खूप काय दिलं, त्याच्यामुळं शिवसेना या चार अक्षरावर माझं प्रेम आहे. असं या ठिकाणी जरी भूमिका असली तरीसुद्धा माझ्या असलेल्या प्रभागातील माझ्या सर्व मित्रमंडळींचे, माझ्या असलेल्या मतदार राजाचे, बंधू भगिनींचे, मतदार मायबापांचे या ठिकाणी मला बऱ्याच वेळा फोन आले की भैया तुम्ही जुन्नर नगरपालिकेच्या सभागृहामध्ये असणं हे गरजेचं आहे आणि त्या नाविलाजाने मी या ठिकाणी जरी पक्षीय माध्यमातून काही वेगळं होत असेल ती गोष्ट टाळून ज्यांनी यापूर्वी माझ्यावर प्रेम केलं, मला निवडून दिलं, माझ्या मागं पक्ष संघटना मी सांभाळत असताना, त्याचे कार्यक्रम घेत असताना वेगवेगळ्या ठिकाणी मी ज्या ज्या वेळा हाक मारले त्या त्यावेळी माझे ते सर्व कार्यकर्ते माझ्यासाठी त्यांनी वेळ दिला, ते धावून आले, म्हणून त्यांचा सन्मान करण्यासाठी मला इलेक्शन लढवणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
राजकीय गणित का बदलली, अशी काय परिस्थिती आली की तुम्हाला याच्यापासून दूर ठेवलं किंवा तुम्हाला तिकीट देणं टाळलं? थोडंसं स्पष्ट बोलूया आपण.
नाही, आता वास्तविक जर बघितलं तर हा प्रश्न माझे मोठे बंधू आहेत शरददादा सोनवणे, तो प्रश्न आमचा म्हणजे अंतर्गत प्रश्न आहे की मी जेव्हा कधी माझी भेट होईल त्यावेळेस मी माझं तिकीट नाकारण्याचं कारण माझ्या मोठ्या भावाला निश्चितपणे विचारणार आहे आणि सक्षम कारण विचारणार आहे ते, कारण कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचाराचा आरोप मागच्या पाच वर्षात माझ्यावर झाला नाही. पक्ष संघटनेला मी कधी काय कमी पडून दिलं नाही. ज्याला म्हणतो तन मन धनाने तन मन धनाने या ठिकाणी मी पक्षाच्या मागं माझे असलेले या तालुक्याचे ज्येष्ठ सन्माननीय आमदार आणि माझे ज्येष्ठ मार्गदर्शक शरददादा सोनवणे यांच्या अपरोक्ष मी जुन्नर शहरामध्ये मा मी आणि मी एकटाच नाही म्हणत तर मी आणि माझे काय सर्व सहकाऱ्यांनी शहरामध्ये किल्ला लढवला, त्याचे साक्षीदार तुम्ही सर्वजण आहात. आणि त्याचं जे जे काय फळ मिळालं ते किती ह्यूज आणि मोठ्या स्वरूपामध्ये मिळालं ह्याचे साक्षीदार जुन्नर शहरात जनता की जवळपास पाच हजार मतं शरददादा सोनवणे यांना जुन्नर शहरामध्ये मिळाले. हे माझं एकटेच एकटेच मिळालेलं हे यश नाही आहे, संपूर्ण जो वटवृक्ष झाला आहे त्याच्या खूप काय पाळेमुळं त्याचे खाली आहेत सगळ्या गोष्टीला.
मग आता जर आपण पाहिलं तर सेनेकडून समजा तुम्ही म्हणताय की मी इच्छुक आहे किंवा दुसरे जे उमेदवार आहेत ते देखील शिवसेनेकडनं इच्छुक आहेत, मग अशी जर परिस्थिती असेल तर तुम्ही एकत्रित बसून समन्वयाने याच्यावर तोडगा का काढत नाही?
नाही, आता एकत्रित म्हणजे बघा की एकत्रित बसवणं हा अधिकार सर्वस्वी जो आहे तो मा माझ्या असलेल्या नेत्यांचा आहे. त्यांचा आदेश आजपर्यंत त्या बाबतीमध्ये कधी ज्या काय प्रक्रिया सुरू आहेत आणि मी मी काही गोष्टी हक्काने का बोलू शकतो तर मी जुन्नर शहराचा शिवसेनेचा शहर समन्वयक आहे, त्यामुळं काही गोष्टी मागण्याचा पक्षीय संघटनेत काही मागण्याचा अधिकार दादांकडे निश्चितप्रमाणे दुसऱ्यांपेक्षा जास्त माझा आहे. आणि जर कधी तुमचं जर म्हणणं असेल किंवा ते बसून काय गोष्टी बोलल्या पाहिजेत तर त्या त्या बाबतीमध्ये मला एकदा पण या संदर्भामध्ये कॉल आलेला नाही. त्याच्यामुळं जर मला कॉल आले नाही आणि मी जर शहराचा समन्वयक आहे, मी जर या शहराचा माजी उपनगराध्यक्ष आहे, तर मग माझ्याशी चर्चा क केली पाहिजे.
खरं तर तुम्ही विद्यमान नगरसेवक होता, उपनगराध्यक्ष देखील होतात शिवसेनेची, त्याच्यामुळे जर आपण पाहिलं तर स्टँडिंग आमदाराला पहिला प्रेफरन्स दिला जातो, तसं स्टँडिंग नगरसेवकाला देखील पहिला प्रेफरन्स हा दिला जातो. आता आपण जर पाहिलं तर तुमचा प्रभाग देखील जो आहे तो तोडला गेलेला आहे, म्हणजे काय हे सगळे गणित का होतं ते?
हो, गणित काय होत असतील, आमचे मार्गदर्शक शरददादा सोनवणे यांच्या काही तांत्रिक अडचणी असतील, त्याच्याप्रमाणे काय गोष्टी घडत असतील तर ते
तुम्ही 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 स्वतःहून गेलतात का दादांकडे या संदर्भात चर्चा?
हो हो मी दादांकडे गेलतो. म्हणजे वारंवार पक्ष संघटनेच्या माध्यमातून शहरामध्ये तालुक्यामध्ये विविध प्रकारे सामाजिक आणि ते आमदार म्हणून आणि मी शहरातला एक समाजसेवक म्हणून आ, या मागच्या महिन्याभरामध्ये दोन ते तीन वेळेला त्यांची आणि माझी प्रत्यक्षपणे भेट झाली, आमचं दोघांचं बोलणं पण झालं की आणि त्यांनी मला काही वेळेला विश्वास पण दिला की तू माझा आहेस.
तू माझ्या जवळचा कार्यकर्ता आहे.
काय शब्द दिला त्यांनी तुम्हाला?
नाही, शब्द म्हणण्यापेक्षा एकच गोष्ट गोष्ट त्यांची मला त्यावेळेस मी जे कालपर्यंत किंवा मागील आठवड्यापर्यंत जे शांत होतो, तर एकच गोष्ट फक्त मला त्यांनी मला हा विश्वास दिला की तू माझा कार्यकर्ता आहे, जवळचा कार्यकर्ता आहे. त्यामुळे मी कुणालाही काही बोलत नव्हतो. मी मी फक्त माझं काम, जनतेला भेटणे आणि मतदार यादीवर काम करणे, मी एवढंच करत होतो.
नाही, ठीक आहे, माझा कार्यकर्ता इथपर्यंत ठीक आहे, परंतु उमेदवारी किंवा याच्या संदर्भात, लढण्यासंदर्भात काही शब्द?
उमेदवारी लढण्याच्या संदर्भामध्ये काही शब्द दिले नाही, परंतु मी उमेदवारीची मागणी आमचं ज्या वेळेला इथं विठ्ठल मंदिर सराईपेठ या ठिकाणी जेव्हा पक्षाचा मेळावा झाला त्या ठिकाणी मी उमेदवारी मागणार असले तर त्या ठिकाणी म्हणजे मला उमेदवारी पाहिजे किंवा मी उमेद मी निवडणूक लढण्यास इच्छुक आहे असं या ठिकाणी मी जाहीरपणे उभं राहून संपूर्ण सभेमध्ये सांगितलं होतं.
इच्छुक आहे.
आणि हे पण सांगितलं होतं की मी मागील पाच दहा वर्षांपासून मा म्हणजे ज्यावेळेसपासून मी दोन हजार एकोणीसपासून ज्यावेळेसपासून मी दादांच्या सोबत आहे त्यावेळेसपासून जेव्हा लागेल पक्षाला मी म म्हणजे तन मन धनाने पक्षासाठी काम केले. त्यामुळे कोणत्याही प्रकारची म म्हणजे आपण असं जाऊन ज्याला म्हणतो माझ्या नेत्याला कुठंतरी ब्लॅकमेल करणं, म्हणजे त्यांच्याकडे जाणं, माणसं घेऊन त्यांच्याकडे काहीतरी वेगळं दाखवणं, असं करण्याचं मला अजिबात इच्छा नव्हती. माझ्या कामाचं जर मेरिट असेल तर तुम्ही मला निव उमेदवारी द्यावी असंच या ठिकाणी माझं म्हणणं होतं.
पुढं काय चर्चा झाली? दादा काय म्हणले? दादांनी तुम्हाला काही शब्द दिले थांबा किंवा काय असा काही शब्द दिला आहे?
नाही, दा त्याच्यानंतर दादाने फक्त एवढं सांगितलं की तू माझा आहे आहेस आणि नाही, मागील आठवड्यापासून मागील आठवड्यापासून मागील आठवड्यापासून जवळपास पण आपण त्याला आठ दिवस म्हणू की आमचे मार्गदर्शक सन्माननीय शरददादा यांनी कोणत्याही प्रकारचं मला या प्रक्रियेमध्ये बोलवलं नाही.
नाही ना, पण ठीक आहे, तुम्ही आत्ता थांबा किंवा तुम्हाला स्वीकृत करतो असं काय?
माग मागील आठ
म्हणजे गेल्या आठवडाभर तुमचं काहीही कम्युनिकेशन नाही.
काही संपर्क संपर्क नाही आहे त्याच्यामध्ये. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
आता अनेक अशा अनेकही चर्चा आहे की तुम्ही भाजपमध्ये जाणार आहात, तुम्ही मशालीमध्ये जाणार आहात, अशा अनेक चर्चा शहरामध्ये आहेत.
मग बघा, आता
नेमकी सत्यता काय?
सत्यता आहे, काही गोष्टी असल्याशिवाय जनता हे करत नाही, परंतु विषय त्याच्यामध्ये असं झालंय की त्याला मी कुठं काय चुकलेलो नाही त्या बाबतीमध्ये.
तुमची कोणासोबत काही चर्चा चालू आहे का?
जेव्हा शहरामध्ये
नाही नाही तुमची ठीक आहे, तुम्ही चुकले नाही चुकले ही जनता ठरवेल.
हां
तुमची कोणाशी चर्चा चालू आहे का?
हा मी सांगतो ना तुम्हाला, तेच सांगतो मोरे साहेब, की ज्यावेळेस जुन्नर शहरामध्ये की मला शिवसेनेचं तिकीट नाही ही चर्चा अतिशय जुन्नर शहरामध्ये पंधरा दिवसाची होती. मी याच्याबद्दल माझ्या नेत्यांना पण थोडंसं कानावर घातलं की हे बघा असं असं मला म्हणतात, मला काही गोष्टीचा विश्वास दिला गेला. आणि त्याच्यानंतर जेव्हा लोक इतर पक्षाच्या नेत्यांना कळलं, म्हणजे जुन्नर शहरात जे कार्यकर्ता कार्यकर्ते आहेत किंवा पक्षाचे नेते आहेत, तर ते साहजिक गोष्ट आहे की जर एखादा दुसऱ्या पक्षाचा चांगला कार्यकर्ता जर आपल्या गळाला लागत असेल किंवा आपल्याकडे येत असेल, आपलं पॅनल आपल्या पॅनलमध्ये त्याला घेऊन जर आपली पक्ष संघटना बळकट होत असेल, त्याच्याप्रमाणे भाजपचे माझ्या जुन्नर शहरात येत असलेले काय माझे सहकारी मित्र आहेत ज्यांच्याशी मी दररोज उठतो बसतो, अशा लोकांनी माझ्याशी संपर्क केला आणि जर कधी शिवसेना तिकीट देणार नसेल तर भाजपमध्ये तुझं सहर्ष स्वागत आहे असं सन्माननीय माझ्या असलेल्या नेते आहेत आणि माझे सहकारी जुन्नर शहरातले आहेत, त्यांनी मला असं आश्वासित केलं की जर तुला दुसरीकडून काय धोका होणार असेल तर तू आमच्याकडे ये, welcome आहे, आम्ही तुला तिकीट देतो, निवडून तू येऊ शकतो, तुझं काम चांगलं आहे. अशा प्रकारचे त्यांनी मला संभावना व्यक्त केली. अशीच संभावना माझे सहकारी मित्र आहेत शिवसेना उद्धवसाहेब ठाकरे ग गटाचे समीरजी भगत, समीरजी भगतांनी मला या ठिकाणी अशाच प्रकारचा एक सल्ला दिला की आता बस झालं, जर अशा प्रकारे होणार असेल तर तुझं आमच्याकडं सहज स्वागत आहे. असं सर्व आम्ही खेळीमेळीच्या आपल्या शहराच्या वातावरणामध्ये आपण एकमेकाला प्रत्येक चौकात सकाळ दुपार संध्याकाळ भेटत असतो, त्याच्यामुळे या चर्चा घडत असताना त्यांनी माझ्या कानावर घातलं की या आमच्याकडे, असं एवढंच झालं. याच्या पलीकडे जाऊन मी कुठे जाऊन कुठं प्रवेश करून घेतलाय, कुठे काय काय करून घेतलंय.
आपण आता पाहतोय आज किती तारीख आहे? तेरा तारीख आहे बहुतेक आज, बरोबर?
हो हो, तेरा नोव्हेंबर,
तेरा तारीख आहे आणि फॉर्म भरायची अंतिम मुदत ही सतरा आहे आणि इन बिटवीन त्याच्यामध्ये एक रविवार देखील आहे सोळा तारखेला.
सतरा सतरा हो हो
मी तसं पाहायला गेलं तर चौदा, पंधरा आणि सतरा हे तीन दिवस बाकी आहेत.
हां
मी या तीन दिवसामध्ये तुम्हाला एक एकदम एकतर निर्णय घ्यावा लागेल. तुम्ही निर्णय म्हणजे कसा घेणार आहात आता तीन दिवस?
साहेब, मी निर्णय घेतलेला आहे की मला कोणत्याही पक्ष, माझ्या पक्षाने उमेदवारी जर मला दिली तर मी त्या पक्षाचा उमेदवार शंभर टक्के आहे, परंतु मला कोणीही उमेदवारी दिली नाही तरीसुद्धा मी अपक्ष माझं पॅनल घेऊन उभं राहणार आणि मी संपूर्ण पॅनल प्रभाग क्रमांक आठमधून माझ्या असलेल्या मायबाप जनतेच्या असलेल्या जोरावर धनशक्ती विरुद्ध जनशक्ती या नाऱ्यावर माझं संपूर्णप्रमाणे पॅनल मी निवडून आणणार. माझ्यासोबत असलेले माझी जी काय कोणी महिला सहकारी असेल,
कुणाशी चर्चा चालू आहे का महिलेसंदर्भात? कुणाशी चर्चा झाली?
नाही मी आत्ता तुम्हाला नाव सांगू शकणार नाही, परंतु चर्चा झालेली आहे.
चर्चा झाली आहे पण
एक सोडून जवळपास दोन ते तीन महिला भगिनी च्या मी संपर्कात आहे आणि अतिशय चांगलं कार्यकर्तृत्व असलेलं, चांगलं कौटुंबिक पाठबळ असलेलं महिला भगिनी माझ्यासोबत निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. अशा प्रकारे जे निवडणूक प्रक्रियेत असताना हे जे काय चालू असतं ते सगळ्या घडामोडी सुरू आहेत. त्याच्यामध्ये विशेष असं चांगलं वाईट काय नाही. हे ह्या घडामोडी प्रत्येक व्यक्तीसाठी, प्रत्येक राजकारणासाठी ह्या गोष्टी असतात कमी जास्त प्रमाणामध्ये.
ठीक आहे. आता तुम्ही इतके वर्ष काम करत आलात, काय केलंय, काय करायचं बाकी आहे प्रभागासाठी?
मी यापूर्वी प्रभागासाठी करायचा विषय एक सगळ्यात महत्त्वाचं सांगेल की मी जेव्हा मागील पंचवार्षिकला नगरसेवक होतो, कल्याण पेठेचा भाग त्याच्यामध्ये शंभर टक्के होता आणि एक फक्त वीस टक्के बोडखेनगरचा प्रभाग होता. आता जो नवीन प्रभाग झाला आहे तो आता पूर्व पश्चिम झाला आहे, म्हणजे बोडखेनगर परदेशपूर. आधी माझा प्रभाग उत्तर दक्षिण असा प्रभाग होता आणि प्रभागाची भौगोलिक रचना पण खूप मोठी होती. तरीसुद्धा प्रचंड कामं म्हणजे कोट्यवधींची कामं त्या प्रभागामध्ये मी केली. तिथं तुम्ही फिश मार्केट मी जवळपास चांगल्या प्रकारचं जुन्नर शहरामध्ये केलं. फिश मार्केट केल्यानंतर तुम्हाला सांगतो नाल्याचं जे त्रास होता लोकांना कल्याणपेठेला, तो नाला आपण आर सी सी संपूर्ण करून घेतला. म्हणजे नाला व्यवस्थित झाल्यामुळे तिथं डास असणं, या गोष्टी असणं, आजारपण, डेंग्यू, मलेरिया त्या गोष्टीतून गेल्या. त्यानंतर पार्किंग आणि येणारे जाणारे क्रॉसिंगची मुलं आवटी शाळेचे तिथं असलेले जे विद्यार्थ्यांना जो त्रास व्हायचा ते सिंगल लेन असल्यामुळे आपण तिथं तीन तीन फूट म्हणजे ड्रेनेज, अंडरग्राऊंड ड्रेनेज करून त्या ठिकाणी आपण तो रस्ता त्या ठिकाणी मोकळा केला. त्याच्यानंतर जे आपण त्याला प्रभुआळी म्हणतो ते आपण चांगल्या प्रकारे डांबरीकरण आणि तिथं रस्ता केला. त्याच्यानंतर बोचरे आळीमध्ये तीस वर्षापासून कोणत्या प्रकारचा डांबरी रस्ता नव्हता, तिथं त्या ठिकाणचं सर्व गोष्टी व्यवस्थित करून आपण बोचरे आळीमध्ये गेलो. राहिला बोडके नगरचा प्रश्न, तर बोडके नगरचा प्रश्न मी स्ट्रीट लाईट असतील अतिशय चांगल्या दर्जाचे स्ट्रीट लाईट मी बोडके नगरला लावली. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की मागील तीस वर्षापासून ड्रेनेजचा बोडके नगरचा खूप मोठा प्रश्न होता. उत्तर पूनम हॉटेलपासून एस टी स्टँडपासून ते एच पी गॅस शिवदर्शन बिल्डिंगपर्यंतच्या पूर्वी पूर्व बाजूला जे राहणारे माझे जे काय मायबाप जनता आहे, ज्यांची काय घरं आहेत, कुटुंब राहतात, त्या कुटुंबाला ड्रेनेज तिकडं बारावच्या बाजूने जी काय जागा आहे त्या ठिकाणी शोषखड्डे करून ते ड्रेनेज सोडत होते. तीस वर्षानंतर तो पूर्ण प्र जो काय अतिशय अवघड असलेली ती गोष्ट आहे ती पाच फूट आपण खड्डा घेऊन ते संपूर्ण आपण लोकांचं ड्रेनेजचं काम केलं. त्याच्यानंतर त्या ठिकाणी दोन सन्माननीय आमदार अतुल शेठ बेनके तत्कालीन असलेले आमदार, त्या आमदार साहेबांच्या त्या ठिकाणी मी थोडासा पाठपुरावा करून दोन अतिशय सिमेंट रस्ते बोडके नगरला मी करून घेतले. इतर सर्व खूप काही चांगले मी कामं केलेले आहेत. या कामांच्या जीवावरच मी
ठीक आहे, आता आपण जर बोडकेनगरमध्ये पाहिलं तर अनेक बँकिंग व्यवसाय तिथं असतील किंवा दवाखान्याचे हे असतील, तर त्यानिमित्ताने मोठ्या प्रमाणात रहदारी असते, पार्किंगचा प्रश्न देखील ऐरणीवर येतो. या सगळ्यावर तुम्ही काय करणार आहात?
या सगळ्या गोष्टींचा एक सगळ्यात आपण जे काय त्याला एक गोष्ट करू शकतो ती सगळ्यात महत्त्वाची अशी आहे की मी यापूर्वी मी जाहीरपणे सांगतो, कोणाकडे जर रेकॉर्डिंग असेल तर ती काढावी. सन्माननीय आमदार अतुल शेठ बेनके यांनी विधानसभेच्या निवडणुकीआधी जुन्नर नगरपालिकेच्या सभागृहामध्ये एक मीटिंग घेतली होती आणि तिथं प्रत्येक म्हणजे नगरसेवक आत्ता जरी म्हणजे बॉडी नसली तरी नगरसेवकांच्या अडचणी काय आहेत या सांगण्याच्या संदर्भामध्ये सर्व पक्षीय नगरसेवक त्या ठिकाणी ओपन मी सांगितलं आहे की या ठिकाणी जो आत्ता प्रॉब्लेम आहे ट्रॅफिकचा त्याला आणि जुन्नर शहरामध्ये तेवढ्याच लेनला आहे असं नाही आहे की पूनम हॉटेलपासून ते एच पी सहा गोडाऊनपर्यंतच आहे असं नाही आहे, तर बऱ्याच ठिकाणी पार्किंगचा प्रॉब्लेम आहे. तर त्याला दोन प्रश्न मी त्याच्यासाठी सोडवले सोडवणार आहे की जुन्नरचे जे आपले एस टी स्टँड आहे, जसं नारायणगावचे एस टी स्टँडला पे अँड पार्क यापूर्वी कधी सुरू केलं होतं तसं संपूर्ण जुन्नरच्या एस टी स्टँडलाची जागा थोडीशी घेऊन आणि त्याला उत्तर उत्तर दक्षिण जी त्याची भिंत आहे ती भिंत थोडी कट करून तिथं जर पे आणि पार्क जर कधी केलं टू व्हीलरसाठी फोर व्हीलरसाठी तर त्या ठिकाणी भरपूर जागा अशी तिथली ट्रॅफिकची अडचण कमी होऊ शकते. दुसरी गोष्ट, आपण पी वन पी टू जर केलं तर दररोज जो एकाच व्यक्तीला त्रास होतोय तो डिवाइड करू शकतो की आज आज ह्या व्यापाऱ्याला आज पूर्व पूर्वेच्या लोकांना त्रास झाला व थोडासा ट्रॅफिकचा त्रास होईल, उद्या पश्चिमेच्या लोकांना होईल. आपण पी वन पी टू केल्यानंतर एक एक प्रकारची शिस्त या लोकांना सगळ्यांना लागेल असं या ठिकाणी माझं मत आहे.
आता दुसरी गोष्ट अशी आहे की ह्याच प्रभागामध्ये येणारा जो परदेशपुराचा विभाग आहे, खरं तर रविवारचा आठवडे बाजार परदेशपुरामध्ये भरतो, परंतु काही व्यापारी किंवा शेतकरी असतील, शेतकरी बांधव, ते मात्र जुन्नर नारायणगाव जो मुख्य रस्ता आहे त्या मुख्य रस्त्यावर येतात.
हां, हो, हां, हां,
परिणामी रहदारीला अडचण होते, अनेक पर्यटकांची कुचंबना होते आणि तिथे ट्रॅफिकची समस्या वारंवार होते.
एकदम बरोबर आहे तुमचं. ह्या बाबतीमध्ये की जुन्नर शहराचा जो आठवडे बाजार आहे तो ऐतिहासिक म्हणजे जवळपास तीनशे चारशे वर्षापासूनची असलेली ती जुन्नर शहराची ऐतिहासिक अशी परंपरा आहे. तो प्रचंड मोठा असा बाजार असतो आणि लाखो रुपयांची त्या ठिकाणी रविवारच्या दिवशी कोट्यवधी रुपयाची उलाढाल होत असती. ती सुद्धा आपल्याला तेवढीच उलाढाल होणं आवश्यक आहे जुन्नर शहरवासियांसाठी, तालुक्यासाठी. परंतु ते जे रस्त्यावर लोक येऊन बसतात त्यासाठी तिथं प्रत्येक वेळेला मी पोलीस स्टेशनला मला जेव्हा जेव्हा निदर्शन असेल तर मी पोलिसांना फोन करून त्या ठिकाणी आपण पोलीस बोलून ते लोकांना करतो. परंतु तिथं आत्ता नगरसेवक किंवा कोणत्याही प्रकारचे नसल्यामुळे शनिवार रविवार पहिला मुद्दा तर जुन्नर नगरपालिका किंवा कोणते कर्मचारी सगळे सुट्टीवर असतात. या ठिकाणी जर मी नगरसेवक झालो तर आपण एक म्हणजे जुन्नर शहरात एक अतिक्रमणाची टीमच आपण एक तयार करू. अतिक्रमणाची इन the sense जे रस्त्यावर बसतात. आणि मी सांगितलं मी सांगितलं होतं त्याच वेळेला सन्मान्य आमदार साहेबांना वगैरे की तुम्ही ना एक व्हाईट पट्टे मारून घ्या की याच्या बाहेर म्हणजे शंकरपुऱ्यात भाजी भाजीपाल्यावाले असतील, आपण जो आता मार्ग सोडवला की जो शंकरपुऱ्याला प्रचंड त्रास होता तो आपण मार्केट कमिटीच्या असलेल्या तिकडे घेतला, त्यातला बराचसा त्रास कमी झाला. आणि लेनचा पण जो विषय आहे ना तर लेनला आहे ना मोरे साहेब, आपण व्हाई एकदा रस्ता मोजून की किती पाच मीटर का सात मीटर आपण सफेद पट्टे मारून घेतले ना, त्याच्या पलीकडे जो बसला ना त्याला दंड फीस ठरवून घेतला ना पाचशे हजार रुपये काय असेल ती व्यक्ती बसणार नाही परत.
आणि मुळात मुळात काय झालं की विकास कामं होत राहतात, परंतु पूनम हॉटेलच्या लगतचा जो रस्ता आहे तिथं वरतून जे वॉलचं पाणी येतं ते वारंवार तिथं साठतं.
हां
किती रस्ता केला तरी तो वा लगेच उघडतो म्हणजे काही दिवसामध्ये. त्यानंतर ड्रेनेज वॉलला काही ठिकाणी लिकेज आहेत, म्हणजे डॉक्टर पवारांच्या समोर असतील म्हणा किंवा ते गांधींच्या समोर असतील, हे जे समस्या आहेत ह्या वारंवार होतात.
हां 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 हां
या समूळ नष्ट करण्याच्या दृष्टीने तुमच्याकडे काय उपाय आहे?
आता त्या समूळ नष्ट करण्याच्या दृष्टिकोनातून माझ्याकडे अशी उपाययोजना आहे की आपण पहिली तर त्यांची एक समस्या नष्ट केली. ड्रेनेजचा जो त्यांचा प्रॉब्लेम होता, ड्रेनेजचं पाणी जात नव्हतं त्यांचं, आपण ते इकडं पश्चिमेला रस्त्याच्या मध्ये ड्रेनेज लावून ती घेतली. आता विषय जो लिकेजचा जो विषय आहे तर मी कुणाला असं वाटेल कोण विरोधक म्हणतील त्या ठिकाणी रस्ता नाही झाला, परंतु ते रस्ता न तो आपल्याला स्मार्ट रोड करायचा आहे. H P Shah gas godown पासून ते पूनम हॉटेलपर्यंतचे जे आत्ता एक्झिस्टिंग पाईपलाईन आहे तो जो ते जे तुम्हाला लिकेज दिसतंय ते लिकेज जे दिसतंय ते लिकेज आहे ते आहे म्हणजे आपलं पाईप वॉटर सप्लायचं लिकेज आहे, ते ड्रेनेजचं लिकेज नाही आहे. आणि वॉटर सप्लायचं लिकेज काय आहे की आता त्या योजनेला सुद्धा पंधरा वर्ष झाले त्या पाईपाची सुद्धा, पण माझी तर मागणी अशी असणार संपूर्ण शहरामध्येच नवीन डिस्ट्रीब्युशन लाईन टाकावी, तरीसुद्धा नाही ती टाकली तर त्या प्रभागापुरती नवीन डिस्ट्रीब्युशन लाईन घेऊन आणि दोन्ही साईडने डिस्ट्रीब्युशन लाईन करून आणि दोन्ही साईडने ड्रेनेज करून तिच्या रस्त्यावर येणारं जे पाणी आहे ते आपण व्यवस्थित प्रकारे त्याचा निचरा करू शकतो. त्या पाण्याचा ते गटरीमध्ये कसं जाईल त्याचे आपण गोल राऊंड असलेले ढापे त्याच्यावर टाकून त्याची आपण व्यवस्था करू शकतो.
वारंवार खरं तर त्या पवार डॉक्टरांच्या शेजारील जो वळण आहे वारंवार अपघात होतात.
हां.
गतिरोधकांची नागरिकांची मागणी आहे अनेक वर्षाची, ती अजून पूर्ण झालेली नाही.
नाही, आता गतिरोधकांचा विषय असा आहे भाऊ की ते थोडंसं क तुम्ही तांत्रिक तांत्रिक अडचण त्याच्यामध्ये समजून घ्या की मी गतिरोधक टाकल्यानंतर ठीक आहे, आता ज्यांनी त्यांनी आपल्या आपल्या जबाबदारीने सावकाशपणे वाहनं चालवली पाहिजे. रस्त्यावर जे ज्येष्ठ नागरिक असतात, माता भगिनी असतात, त्यांची काळजी वाहन चालवणाऱ्यांनी घेतली पाहिजे, ह्या मताचा मी आहे. आणि हे सगळं करत असताना याची ही आपली सामाजिक बांधिलकी आहे. आणि जर तुम्ही म्हणाल की प्रत्येक ठिकाणी गतिरोधकच टाकावे, तर त्या ठिकाणी काही ज्येष्ठ नागरिकसुद्धा असतात, काहींना विविध प्रकारचे आजार देखील आहेत, त्यात मानेचे म्हणजे मी
नाही, गतिरोधकाची मागणी का होते? अनेक कॉलेजची मुलं खरं तर त्या बाजूला रस्त्यालाच अनेक कॉलेज आहेत, अनेक मुलं विद्यार्थी विद्यार्थिनी देखील जातात, त्या ते देखील या अपघाताला बळी पडतात कधी कधी.
शंभर टक्के बरोबर आहे. परंतु आपण स्वतः कॉलेजचे विद्यार्थींना आणि विद्यार्थिनी भगिनींना आणि बंधूंना माझी विनंती आहे की बोडखेनगर या ठिकाणी शाळेचे मुलं बारावचे बोडखेनगरचे येतात जातात. त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिक काय असतील ते भाजी मार्केटच्या असलेल्या कामाने किंवा औषध उपचाराच्या कामाने त्या ठिकाणी ते पायी येत जात असतात. तो रहदारीचा रस्ता आहे. येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक माणसाने आपलं स्वतःचं एक सामाजिक भान राखून जर वागलं तर अशा गोष्टी तिथं घडणार नाही, अशी या ठिकाणी माझी अपेक्षा आहे.
ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही आम्हाला भरपूर वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.